Okay, I'm gonna go.
बोला hi guys.
Hi guys. I'm gonna go. Mom.
Hi guys, तुम्ही काय करता?
Bye guys, bye guys, guys.
Hi guys असं करा.
Hi guys. I'm gonna.
What are you doing?
What are you doing? Up, up, down.
आम्ही भरपूर दिवसातनं व्हिडिओ काढतोय.
Down. Up, down.
हे बघा, आमची शौर्या काय शिकवते. काय शौर्या? अप डाऊन कर. Hands up.
Up.
Hands down.
And down.
Hands up.
And up.
Hands down.
And down. Baby, baby, papa. Papa. Ah, Papa, baby, baby, papa, papa.
Ganpati Bappa गेले तरी आमचा काय गणपती बाप्पाचं वेड गेलेलं नाही आहे. कसं गणपती बाप्पा कसा? बोला परत एकदा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी लवकर या.
Baby, baby, papa, papa,
कोण आलं?
Papa. Papa, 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 papa.
बाप्पा जाऊ नको ना. बाप्पा गेला त्याच्या घरी. कुठे गेला बाप्पा? काय आलं? डॅडा येईल ना आता थोड्या वेळात. आणि तू कुठे चालली आता? ए शौर्या, शौर्या, इकडे बघ, हाय कर सर्वांना. काय तुझी गाडी निघत नाहीये? थांब, अशी काढ. हां, अशी कर, अशी कर. चला जोरात. लोटू. ओके. अरे थांब. गेली. बाय कर. बाय. आता तुझी. हा, जोरात. हा थांब, अशी कर हँडल. बाय शौर्या. काय जात नाही तुझी गाडी? बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.